तर मी आता आली आहे शिर्के सरांच्या घरी आणि पाचव्याच आपण चांदकच्या हायस्कूलचा व्हिडिओ केला तेव्हा ते कामानिमित्त बाहेर असल्यामुळे त्यांच्याशी बोलणं झालं नाही. तर आपण आज गप्पा टप्पा तर मारूच. हे बघा इकडे आहे त्यांचं घर आहे, खूप छान सुंदर नवीनच त्यांनी बांधलेलं आहे. ते शिर्के सर आहे चांदकचे मुख्याध्यापक हायस्कूलचे, जनता हायस्कूल चांदकचे मुख्याध्यापक हे शिर्के सर जे माझे दाजी आहेत.
हां.
आणि ह्या त्यांच्या मॅडम आहेत शिर्के मॅडम. तर माझ्या अक्का आहेत त्या आणि त्यांनी काय गौराईचा देखावा केला आपण ते बघणार आहोत आणि मग त्यांच्याशी आपण गप्पा मारू. ठीक आहे. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आहे, त्यासोबतच ताटाला त्यांनी वरून रॅपही केलेला आहे जेणे की माशा वगैरे काही बसू नये. ते खूप छान आयडिया आहे. आणि त्यासोबतच त्यांनी भजी वगैरे पण बनवले, कुरडई, बाबा गौराईंचा लाड आहे इथे. आणि त्याच्यानंतर आता बघा ताटाच्या बाजूला छान रांगोळी काढली सुंदर, स्वस्तिक काढलं आहे, फुलं काढली आहेत. त्यांना तर मला वाटते माहीत पण नसेल मी येणार आणि करणार शूटिंग आहे ना. खूप छान आहे बा, फळं वगैरे पण आहेत सगळी. हळदी कुंकवाचं वाण आहे इथे, दोन्ही गौऱ्यांना जेवण आहे. त्यानंतर इथे चहा वगैरे पण दिलेले काय गौऱ्यांना. अरे बापरे, नवीनच आहे ते, छोटूशी कप आहे. मला लहानपणी ते आठवण आली, माझ्या आत्या पण मला भांडी वगैरे आणायची. ते बघा हे साडी नेसवले, बघूयात आपण. आणि अतिशय सुंदर सुंदर दागिने आहेत बघा, मंगळसूत्र आहे आणि भरपूर प्रकारची व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. गौरीची नथ वगैरे खूप सुंदर गौरी आहेत, एकदम प्रसन्न. ही गौराई पण खूप छान आहे, सेम टू सेम दागिने आहेत दोघींना सुद्धा आणि दोघी सुद्धा छान दिसतात एकदम. हे बघा सुंदर. आणि त्याच्यानंतर इथे त्यांना साडी ओटी ठेवली आहे. इथे छोट्या गौऱ्यांना पूजन केलं आहे डाळीमध्ये. हे ना दोन्ही साईडला काकडी ठेवली आहे आणि काय आवळा, काय काय हो चिंच, काय काय दिसतंय. गौरांचा ओसा म्हणून त्यांनी ठेवलेला आहे, प्रथा म्हणून त्यांच्याकडे असं करतात ना. छान सुंदर सुंदर. आणि गणपती बाप्पा बघा खूप छान आहे आणि फेटात एकदम थाटातच आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि मोत्यांची माळही घातली आहे आपल्या बाप्पाला. दोन्ही साईडला हत्ती पण आहेत है ना, छान कलश आहे, सुंदर मोठा कलश आहे आणि छान डेकोरेशन केलं, एकदम छान दिसतंय. आणि वरती हे यांची बैठक असते, त्याच्यामुळे बैठकीचे हे फोटोज आहे, तुम्ही ते करता ना. तर खूप सुंदरसं आपण बघा डेकोरेशन बघितलं आहे. तर आपण थोडं त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, चला.
हॅलो.
तर हे बघा शिर्के सर आहेत जनता हायस्कूल चांदकचे मुख्याध्यापक म्हणून.
नमस्कार.
तर खूप वर्षांपासून ते इथले शाळेचे मुख्याध्यापक आहेत.
नमस्कार.
तर चांदकमध्ये मीही शिकलेले आहे, मी त्यांची माजी विद्यार्थिनी आहे. तर त्यांनी आम्हाला इतिहास हा सब्जेक्ट शिकवला आहे आणि चांदकचे मला वाटते भरपूर प्रमाणात त्यांनी आता प्रगती केली आहे. विद्यार्थ्यांचं मार्क्स वगैरे खूप छान येत आहेत, छान आपलं डेव्हलप होत आहे, शाळा बनली. आम्ही जेव्हा मंदिरात होतो तेव्हा आम्ही शाळा बघितली, त्या शाळेत आम्ही शिकलो. तेव्हा हे सगळ्या शाळेतून फिरायचे जायचे, मुख्याध्यापक असल्यामुळे त्यांना सगळं नियोजन. आणि तेव्हा सॅलरी व्यवस्थित नव्हती, आंदोलन करायला यायचे. कुठले आंदोलन असायचे हो दाजी?
आझाद मैदानला कसा
आझाद मध्ये मुंबईला यायचे ते.
विनाअनुदानित कृती समिती मार्फत जी आंदोलनं केली जायची त्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी असायचो.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
सन दोन हजार तीन पासून आजपर्यंत जेवढी पण आंदोलनं झालीत त्या त्यातील ऐंशी टक्के आंदोलनाला मी उपस्थित आहे आणि त्या आंदोलनाचा आम्हाला भरपूर फायदा झाला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. उपस्थित राहिले. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
फायदा म्हणजे जी गोष्ट आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हती की आम्हाला आमच्या शाळेला अनुदान मिळेल, कारण मान्यतेमध्ये कायम विनाअनुदानित असा शब्द असल्यामुळं कोणालाही कधीही वाटत नव्हतं की ह्या शाळांना अनुदान मिळेल.
हम्म, हम्म, हम्म. हां, हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
परंतु केवळ संघटनेच्या ताकदीनं आणि आमच्या सगळ्यांच्या प्रोत्साहनानं आंदोलनं भरपूर प्रमाणामध्ये आंदोलनं झाली आणि त्या आंदोलनाचं नेतृत्वसुद्धा आमच्या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी केलं.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
त्यांना आम्ही साथ दिली आणि त्या साथीला किंवा त्या आंदोलनाला यश चांगल्या प्रमाणामध्ये आलं आणि आज आमची शाळा त्या आंदोलनाचं यश म्हणजे आज आमची शाळा साठ टक्के अनुदानामध्ये आहे आणि आता लवकरच अगदी एक महिनाभराच्या अंतरात तीच शाळा ऐंशी टक्क्यामध्ये प पदार्पण करणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. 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 वा, खूप सुंदर, खूप सुंदर, छान.
तर अशा प्र पद्धतीनं खूप कष्टमय असं म्हणजे ह्या शाळेनं आणि आम्ही सर्व शिक्षकांनी दिवस घालवले, परंतु त्याचं इच्छित फळ आम्हाला मिळालं, त्याचं आम्हाला खूप समाधान आहे.
हम्म. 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 बरोबर. हम्म, हम्म, हम्म. मिळालं. हम्म. हम्म. खरंच खरंच खूप सुंदर. आणि ह्यांनी खरंच स्ट्रगल तेवढा केलाय, खटाटोपही केलाय सगळ्यासोबत, कारण फायनान्स सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो नसेल तर आपण काहीच करू शकत नाही.
हो,
त्यामुळे ह्यांनी संसार त्यांचा म्हणजे ॲडजस्ट करत, शाळा करत, खूप ॲडजस्ट मी स्वतः बघितले, कारण हे आमच्या घरातलेच आहेत. <laughs> एक शिक्षक म्हणूनही मी बघितलं त्यांचं स्ट्रगल आणि एक व्यक्ती म्हणूनही पर्सनल लेवलवरती पण बघितलंय. त्यामुळे खूप त्यांनी स्ट्रगल केला आहे आणि त्याचं आता फळ मिळतंय. ते आम्हालाही असं छान वाटतंय की असंच तुम्हाला पुढे यश लाभो, ऐंशी टक्के काय शंभर टक्के हो, आणि अजून आपल्या शाळेला खूप सुविधा लाभो आणि सगळ्यांनी सपोर्ट करा असाच. आणि खूप छान आमच्याशी बोलल्याबद्दल खूप धन्यवाद. आणि किती छान बोलताय, भाषेवर किती प्रभुत्व आहे बघताय ना तुम्ही. तरी आमच्या घरातलेच आहेत, माझ्या आत्याचे मुलगा आहेत हे, म्हणजे दाजी लागतात माझे. तर माझे वडील शिक्षक, हे पण शिक्षक, त्यामुळे आमच्या घरामध्ये पूर्ण शिक्षकी पेशा असल्यामुळे माझंही भाषा तेवढं प्रभुत्व आहे. <laughs> त्याच्यामुळे माझं जे बाळकडू आहे ते ह्यांच्या सगळ्यांकडूनच आहे असं मी म्हणू शकते. तर धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल आणि तुम्हाला खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.
Thank you, thank you.
Hello, तर हे बघा, हे शिर्के सर आणि शिर्के मॅडम आहेत.
नमस्कार.
तर आपण यांच्याशी गप्पा तर मारल्या, तर आता शिर्के मॅडमशी म्हटलं थोडंसं आमच्या जुन्या आठवणी काढूयात जरा. तर शिर्के मॅडम म्हणजे आमच्या अक्का, आणि अक्का म्हटले की माझ्या बहिणीचं नातं आहे त्यांचं आणि माझं. आणि लहानपणी आम्ही सातारला जायचो. सातारला राजवाड्याच्या इथे त्यांचं घर होतं आणि मला सातारला राहायला इतकं आवडायचं. ते घर पण असं होतं ना की खूप असं आपलंच घर आणि जुन्या काळातलं असं जे वाडे असायचे तसं वाडा होता तो. कोणाचा वाडा होता तो?
अवचटवाडा.
अवचट वाडा. मला हे नाव पण ऐकून हसायला येतं, अवचटवाडा. आणि खूप सुंदर होतं. मी तिथे राहायची, माझ्या आजीसोबत यायची मी आणि मला खूप करमायचं तिथे.
बरोबर.
राजवाड्यावरती आईस्क्रीम मस्त आणि खायला जायची, <laughs> खूप आवडायचं तिथे. पण तिकडे गाड्या वगैरे असल्यामुळे आम्हाला जास्त राहता यायचं नाही, पण तरी सॅटर्डे संडे जायचीच मी हमखास. आणि अक्का अक्का आमचं सगळं लाडबीड पुरवायचे तेव्हा जेवण वगैरे सगळं करायचे. माझ्या आत्याने पण माझे लाड पुरवले. मला प्रत्येक वेळेस मला फ्रॉक असायचे, एकदा एकदा तुमच्याकडून, एकदा सुदर्शन दाजीकडून, एकदा साधना वहिनीकडून, आणि मला चप्पल असायची, सगळं लाड असायचे. आत्याने मला फ्रॉक शिवलेली, परत स्वेटर शिवलेलं लहानपणी, सगळ्या आठवण येतात. आणि आत्या मला अजून म्हणजे एक मावळणीचं ते पण प्रेम असतं, लग्नामध्ये सुद्धा हौस केली, खूप सुंदर. आणि ह्यांचा दोघांचाही एक त्यांनी आता घर छान बांधलंय चांदकमध्ये, स्वतःचं म्हणजे घर बांधणं हे त्यांच्यासाठी पण खूप सगळ्या गोष्टी होत्या, त्यांनी त्याच्यातून पुढे आले आणि खूप सुंदर आता छान घर झालंय. छान आता त्यांनी गौरी बसवल्या, गणपती बसवलेत, मुलंही चांगले शिक्षण घेत आहेत. तर सत्यम आहे, जुई म्हणून आहे. आणि जुईचा मला वाटते लहानपणी नंबर आला होता ना सगळ्यात हेल्दीएस्ट म्हणून.
हो.
तर जुई लहान होती ना बाळ, तेव्हा पण आम्ही तिकडेच होतो.
हो.
तेव्हा मला वाटते मुळाचा वाडा होता, तिकडे राहिलोय.
हो, मोळाचा वाडा. हां.
तर खूप छान अशा आठवणी आहेत. असं वाटते पुन्हा ते दिवस यावेत, पुन्हा ते सातारा म्हटलं की आत्या होती तेव्हाच मी साताराशी माझा संबंध होता, त्याच्यानंतर साताराला जाणं नाही, मला आठवण येते खूप.
हो, हो.
तर खूप सुंदर आज खूप आठवणी अशा हे केला, तर thank you so much. तुम्ही काहीतरी बोला, ह्यांना पण बोलता करूयात आपण.
Thank you. <laughs>
थांबा, तर तुम्हाला काय आठवते सांगा बरं, तुम्हाला काय आठवते ती लहानपणीची प्रियांका येडी होती ती, आज अजूनही येडीच आहे म्हणजे, पण तिने येडेपणामध्ये सुद्धा काहीतरी केलंय.
हो. अच्छा. त्या <laughs> नाही आठवतंय की मला सातारला यायची ते.
काय आठवते मग तुम्हाला? सातारला यायचे. आणि ह्यांचा स्वभाव एकदम शांत, आपलं काम भलं ना आपण भलं, खूप सुंदर.
हं. हां.
असं पण असावं माणसाने, मला नाही जमणार ते, पण प्रत्येकाचं वेगवेगळं वैशिष्ट्य असतं ना, तसं ह्यांचंही वैशिष्ट्य आहे की शांत आपलं काम आपलं हे सुंदररित्या आपलं करतात.
<laughs>
आणि ह्या दोघांचं ट्युनिंगही खूप छान आहे, मस्त आहे. सातारला म्हणजे मला खूप सातारच्या आठवणी खूप आहेत मला. तर खूप सुंदर तुमच्या दोघांनाही तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you
Thank you.
हाय करा की.
so much.
Thank you.
Hi.
Bye.
Bye.
<laughs>